आमुचा मित्र खरा, आनंदाचा नितळ झरा, चालताना पाहतो मी, चालताना पाहतो मी, फुलतो पुलकित होतो इथला वारा.
हं.
प्रदीप आमुचा मित्र खरा, आनंदाचा नितळ झरा, चालताना पाहतो मी, पुलकित होतो इथला वारा. खंत नाही खेद नाही, खंत नाही खेद नाही, जणू आनंदाचे गीत गाई.
हं.
खंत नाही खेद नाही, जणू आनंदाचे गीत गाई. हे जीवन किती सुंदर आहे, हे जीवन किती सुंदर आहे, असाच हा का मंत्र देई.
हं.
हे जीवन किती सुंदर आहे, असाच हा का मंत्र देई. भाग्य आमुचे किती हे थोर, भाग्य आमुचे किती हे थोर, मित्र लाभला आम्हाला हा थोर. असेच लाभो सुंदर जीवन या मित्राच्या सहवासामध्ये. प्रदीपजी हसत रहा, प्रदीपजी हसत रहा, हास्यात चांदणे गुंफीत रहा. ही अरुण दातेंच्या गाण्यातली ओळ आहे.
हो, हो, हो.
प्रदीपजी हसत रहा, हास्यात चांदणे गुंफीत रहा, आणि रोज संध्याकाळी न चुकता कट्ट्यावर.
वा, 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 वा.